लय भारी तू भरस स्टाईल मारस, अशी काय करस व माय. लय भारी तू भरस स्टाईल मारस, अशी काय करस व माय. तुना गोरा गोरा मुखडा
मन मामाने मन मामेने दिलाई
करीसनी बरबाद, मले एकला सोडू नको राणी, मले एकला सोडू नको,
मन जिंदगी.
मजाक करू नको. नमस्कार मंडळी, चला आपल्या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. कमेंट मध्ये कळवा आपण कुठून पाहत आहात लाईव्ह. ROYALRANBO YouTube channel मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहोत आम्ही श्री स्वामी म्युझिकल बँडचे कार्यकर्ते, कारण की आपण आज या गाडीवर वाजवायला आलेलो आहोत. श्री स्वामी म्युझिकल बँड बोरदेवत टाळे आहे मित्रांनो आपल्याला या गाडीवर. फैजपूर शुभम वाडे. तर आपण कोणती गावला रे? हा
बारे.
इंगळीपाडा इंगळीपाडा भारी.
बारे.
बारे बारे आपला आपल्याला टाळे आहे मित्रांनो. आज आपण दुसऱ्या गाडीवर वाजवण्यास आलेलो आहोत. दुपारी टाळे आणि सायंकाळी आपल्याला वरात वाजवायला जायचंय, कनी पेठला जायचंय, कोठंबे, पेठमध्ये कोठंबे या गावात आपल्याला वरात सायंकाळची वाजवायची आहे. आणि आता टाळे आहे, तर दाखवतो तुम्हाला टाळीचा. उद्या आपला व्लॉग पडून जाईल मित्रांनो, त्या व्लॉगला पण पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तेरा तेरा ऍड झालेले आहेत. आपल्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत करीत आहोत आपल्या ROYALRANBO चॅनल तर्फे. ए लोक्या लोक्या, हा याला सांग रे, लोक्याला सांग रे, त्याला सांग लोक्या लोक्या.
हा. तुम्ही पाहू शकता इथं शेजारी आपला ओम साई बँड आहे मित्रांनो. विकास रान सर्वे रान सेवरे. हा भाऊ, जेवण नाही झालं ना अजून? अजून टाळी लावायची बाकी आहे आपली.
काय रे,
आलेत लोकेश, आपले लोकेश आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बा,
कोणचे आता आहे? शुभम भाऊ, काय चाललं? शुभम भाऊ, मजा आहे तुमची. घ्या ना नंबर, घ्या ना. टाक रे, टाईप कर, टाक रे.
टाईप नाही नाही राहणार ना, नाही होत रे, नाही होत ना.
चॅट चॅट मेसेज व्हिडिओ. शुभम भाऊ, तुम्हाला Facebook ला नंबर टाकतो मी. इंस्टाला नाही तर Facebook ला, इंस्टाला टाकतो बघा.
काम म्हणजे एकदम खतरनाक काम शे आपलं. <laughs>
काम भारीच राहणार. इंस्टाग्राम सध्या फैजपूरला ऑर्डर नाही ना आम्हाला, तिकडे यायचंय. ऑर्डर बिडर द्या तिकडे ती फैजपूरची. मी पण गाडी चालू आहे, चालवते. विकास
विकास राम, कोणती गाडी? बँडची गाडी आहे का कोणती?
आला का शुभम भाऊ? मेसेज आला का? इंस्टाला टाकला बघा.
रावे
चालेल चालेल, ऑर्डर द्या, आम्ही येऊ रावेरला बी. लाईव्ह
काढत राहीस काढत
तू घेतली ऑर्डर? कोणी घेतली
बाबू, दोन लग्न
ऑर्डर? ऑर्डर कोणी घेतली शुभम भाऊ ती?
निखिल. अरे आपलेच भेटेल शेना, आपणच जाऊन आवाज आले.
नाही ना, इथं ग्रुपला नाही ना अजून. कुठे ते
रावेर रावेर नाही, अपडेट नाही काय अजून.
नाही बघा.
नीट कर.
त्यानं टाका नशे अजून ग्रुपवर.
नाही ना, टाकायला पाहिजे त्याला. टाका नाही एक बी नाही ना, रावेर नाही ना डायरेक्ट.
हा त्यानं टाके बिकी नशे नाही तर.
ऍडव्हान्स टाकलाय का? रसलपुरा,
रसलपूर
रसलपुरा ना तिकडे.
रसलपुरा.
हा त्याला फोन लावा बरं का, मी विचारत
आई टाळी किती वाजता लागेल रे?
सगळं केले
अरे बेकारणार आहे आता, जवळ दीड वाजे घ्या, जास्त वय घ्या तरी पण.
का पोट टाका. हा रावेरची ऑर्डर धरली का रे? रावेरची ऑर्डर धरली का? फैजपूर रावेर. हा ना, पुढच्या महिन्यात कसं काय? शुभम भाऊने फोन केला होता का?
बर बर बर.
मला सांगत होते पुढच्या महिन्यातली ऑर्डर बुक केली म्हणे. आज तुझं सांगितलं नाव तर तुझं सांगितलं. हा
तर मंडळी इकडं का नाही थोडं टाळीचं टायमिंग थोडं लेटच असतं मित्रांनो.
सांगत होता का तू?
तरी आपल्याला तीन तीन किंवा चार वाजतील टाळी लावायला.
धरली म्हणजे रावेरला म्हणे.
टाळी वाजून आणि आपल्याला जायचंय पेठ
बरं चालेल चालेल. नाही शुभम भाऊ सांगत होते ना धरली म्हणे असं. पंधरा सोळा सोळा सतरा आणि पंधरा सोळा
सोळा रावेर जिल्हा.
सोळा पंधरा सोळा आणि सोळा सतरा तेच ना मग. बर बर चालेल चल जाऊ दे. तू निघाला का? लावना फोन लावणार त्या वहिनी त्यांना बोलव ना, जाना पटकन.
तर मित्रांनो आपल्याला
आणि विचार तोंडवर मारायला कोणी राहणार नाही, लोक बेकार रेटच सांगितलं काही नाही.
ठाणगाव मध्ये थोडं काम होतं गाडीचं. तुम्ही पाहू शकता इथं शेजारी ओम साई बँड आहे.
तुले तो त्याचा नाही, तो या भावात भेटतो दुसरीकडे काही रेट सांगू राहिले लोक.
इथं काम होतं थोडं, काम झालेलं आहे, आता निघालो आता आपण.
नाही दारुड्या काय वास होणार मुसोडा.
<laughs>
चालेल चाल चाल.
आपण आहे गाडीने ओपनिंग लावून कोणती जागेवर होती ओपनिंग?
होतं.
कोणती कर
आडा फुल का काहीतरी होता ना.
फुलका होता. तर मित्रांनो तुम्ही या शेजारी जी गाडी पाहतायत बँडची, त्या गाडीच्या ओपनिंगला पण आपणच आलेलो होतो. हे पहा, ती तुम्हाला बाहेरची गाडी दिसते ना, ओम साई बँड नाव आहे, त्या गाडीच्या ओपनिंगला पण आपण आलेलो होतो.
अरे नाही धरेल शुभम भाऊ, नाही धरलेली ऑर्डर नाही घेतली. पप्पू पप्पू नावाने घेतली असेल ती. सोरजनकार श्री साई जनकारने नाही, सोरजनकारने घेतली असेल ती ऑर्डर. कारण की ना सोळा सतरा पुढच्या महिन्यात सोळा सतरा आहे ना, टाकलेला आहे आम्हाला मालेगाव.
सतराला टाकळीला मांडव आहे.
दिल की तपिश है आफताब. नेटवर्क बरंच आहे भाऊ इथे.
हम्म.
एवढा जंगलात तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
काय करता?
हे पहा, एकदम डोंगर डोंगर भागात हे गाव आहे.
व्हिडिओ कॉल कर. किती झोपला? झोपले का किटू? जेवण केलं होतं? हा का?
आणि आपली बँडची फॅमिली तुम्ही पाहू शकता इथं पुढे उभे आहे रस्त्यावरती.
तू केलं का जेवण?
हे पहा,
झालं?
एन्जॉय चालू आहे मुलांचं.
हा का? बरं बरं चालेल.
आणि नवीन मंडळींना आपण कोणत्या कोणत्या गावाहून पाहतात लाईव्ह कमेंट मध्ये नक्की कळवा मित्रांनो.
हा काय म्हणते? नाही, नाश्ता अजून पोचलोच नाही ना त्या गावाला.
आपले व्हिडिओज, vlogs आणि जे काही लाईव्ह
आम्ही कोणतं गाव रे?
बारे.
बारे बारे.
बारे बारे आपले व्हिडिओज कोणकोणत्या गावातून पाहत आहात, आपले vlogs कोणकोणत्या गावात पोचत आहात ते पण कमेंट करून सांगा.
हा जाऊ ना. कोण आहे घरी अजून?
कमेंट मध्ये नक्की कळवा मित्रांनो, आपण कोणकोणत्या गावाहून पाहत आहात लाईव्ह.
कोण आहे? हा आज आहे आणि रात्रीचं बी आहे, दिवसा बी आणि रात्री बी. हम्म, कोण आहे तिथं? तू कोण काय कोण बोलतोय अजून? कोण आहे बाहेर? बर चालेल चाल, ठेव मग, झोपा मग. हम्म.
कधी येणार आहे?
शनिवारची
कधी?
आठ मार्च.
शनिवारला झाला होता बाबा. आठ मार्च.
बिबट्या देखील का? कुंडाणा आणि बाहेर बघ.
मरेल होता का का बसेल होता? बाबा दोनच आहेत का? मरे जायला होता ना का मारे टाकेल होता?
मार.
कोणाला तपासच लागणार नाही.
उतरगडा यासले
काय बाय शुभम बोले बा कशा मेसेज करायची.
काय
अरे त्या आत्ताच आत्ताच होतं. रावेर ते झालं सोळा सतरा जळगाव इंदुरबा इंदुरखेडा तालुका रावेर जिल्हा पंधरा सोळा.
दिल मोर बोले बोले
अरे त्या आत्याचा त्या हाताचा होता हाताचा होता.
बाबा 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 मग भाऊ
काय देख रे बर का.
तो दीपिका सुनो ना, तुम दोनों ने कभी जादू देखा है सामने सामने? चलो भाई देखो अपने क्या मैं दिखाता हूँ। ये क्या है? अब उंगली आगे करो अपनी, और ये ये आपको बोलना पड़ेगा। बोलो इंगली इंगली टिंगली। हाँ, ये फंसा दिया ना। अब तुम्हें एक चीज बताना पड़ेगा। सबसे पहले तो ये बताओ कुत्ते कैसे चिल्लाते हैं? कैसे? और बिल्ली कैसे चिल्लाती है? और बकरी कैसे चिल्लाती है? अब ये बताओ शादी के बाद तुम कैसे चिल्लाओगे?
काय विशेष आहे?
नाही का ते काय नाही विषय, ते तुला पैसा अशी राहिलो होतो.
जेवण
हम्म झिरो झिरो झिरो
कोणीच नाही का आता?
वनातना दोन. नमस्कार मंडळी, फॅमिली वगैरे वगैरे.
शुभम भाऊ आता तुम्ही एखादी ऑर्डर द्या तिकडची मे मधल्या दोन चार येऊ तिकडे आम्ही. सध्या ऑर्डर नाहीये तिकडची, कॅन्सल केली वाटतं त्याने.
नमस्कार फॅमिली, कमेंट करा कुठून पाहत आहात ते, आम्हाला पण कळेल आपले व्लॉग कोणत्या कोणत्या गावापर्यंत पोचलेले आहेत आतापर्यंत. करा धड धड कमेंट करा.
कडाकड मोकळावा.
हा जन्म भरना साथ तुना भुली नको जायचं. काय कराय ना रे?
नवर देऊन गाडी.
अजून येईल नाही पा. दीड दोन वाजत आलेले आहेत आता आणि नवरदेवचा तपास नाही अजून, नवरदेव नाही. हा ये देखे भया मारता डोया याना मनमा मी ठसनीय.
काय पाय होता का तू?
हा.
अहो काय घेवा पाय पाय बर का तो वरला काय सांगा अजून टाक पेट्रोल.
खाजरी घेऊ दे, ते तुम्हाला नाही दाखवू शकत काय खाजरायचं ते.
मी इंस्टाला येऊ का लाईव्ह?
ये ना. चला रे पटकन.
चिड्या पाहुणे मंडळींनो चला. रा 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 रा. जय जोहर वाळा आदिवासी अमु पोयरा.
विकास रानशेवरे, रानशेवरे आहे का? विकास रानशेवरे आहे.
मला पण गाडी बघा कुठे असतं काय?
गाडी पावाले लाई ना त्या.
कोणती गाडी पाहिजे भाऊ?
बँडनी गाडी पाहिजे का?
आहे ना, कोणती पाहिजे पण? ही पण ही समोर लावली, ही बी विकावी आणि ही बी विकावी. आम्ही ज्याच्यात बसलोय ती
कोणती गाडी पाहिजे तर सांगा फक्त तुम्ही.
ही बघा, ही बी विकावी.
पण एकदम tip top condition,
खूप मटेरियल असलेलं आहे. वा शुभम भाऊ इकडे लागा भाऊ. शुभम भाऊ तिकडे नाही का आता युट्यूबला कोण किती जण असेल?
one man army.
कोण?
काय कोणशे कमेंट करून सांग भाऊ कोण आहे ते. कमेंट करा, कमेंट करा,
नो रिझल्ट
करा कमेंट मित्रांनो.
तरी बरोबर पोरी का बरं येते नाही मला लाईव्ह?
मग पोरी पाहिजे ना कमेंट मा लाईव्ह मा.
काय रे
स्टार्टअप बोल
म्हणजे
म्हणजे म्हणजे काय
संग कुठे गया तुला वादा असं जन्मना
आस्क your कम्युनिटी ऑप्शन.
दगड तुला गोरा कर टाक्या मी.
यात बी बसणार गोर. ते दाब ना.
मालनीकरांशी जी जी तेच दाखाडांशी लोकसली गोरान बिरा आटे पोल. तर मित्रांनो, तुम्हाला व्लॉग व्लॉग पाहायला आवडता की लाईव्ह?
अरे ब्लॉक पेक्षा लाईव्ह चांगलं ना, दडकन पाहिजे बडकन मोकळं व्हावं.
व्लॉग व्हिडिओ
ए मंडळी, ही आमची मंडळी वाजणारी.
आवडतात, व्लॉग व्हिडिओ
चालू करून दाखव त्याला ऐकायला.
आवडतात
अय चालू करून दाखव त्याला.
का लाईव्ह?
सार्थक, सार्थक पण आला.
येस,
और कोई है क्या?
Start poll. तुम्हाला पोल दिलेला आहे मित्रांनो. तुम्हाला व्लॉग आवडतात जास्त का लाईव्ह आवडतात? पोल मध्ये नक्की कळवा तुम्हाला काय आवडतं ते. वोटिंग चालू आहे आता, करा पटापट वोट करा. तुम्हाला जे काही खाली पोल दिसत आहे ना, व्लॉग व्हिडिओ आवडतात की लाईव्ह व्हिडिओ आवडतात, करा काहीतरी करा.
ए मनोज विकून देणार मला रोख पैसे देतो ना. ए रव्या अकरा हजार रोख देतो ना म्हणा, बारा घे भाऊ म्हणा.
काही किराय ना तू
तो आमर
कोणले
आपण थांब रे. ए सीटॉन
सीटोन
सीटॉन ना स्पीकर वापरत होता का या लगे कडे उठतोच या सीटॉन. ओ पप्प्या, ए तुझ्या आईला गाडी गेला कुठं तरी. सांग कोठे गया तू ना माझा साथ
इले पण ऑर्डरचे का वाजायला जाय राहिले.
पुढे घे पुढं.
चांगली रंगनी का तुम्ही मेहंदी त्या नावने
थांब ना घे रा पुढे घे, नाही तर मांगे पुढे तरी तो मांगे यायला लावरायला.
मन दिल तुलाच देसू खोटा वादा करी गई
लावर खाली इकडे सावली लावर, इकडे जायचं आपल्याला.
धोखेबाज संग रे धोखेबाज दे गई
ए अरुण, अरे काय रे अरुण?
धोखेबाज संग रे धोखेबाज.
ए अरुण, अरे अरुण काय रे डेंगन चोक्या तू अरुण काय करायला रे असा बॉय अरुण?
किती अश्लील भाषा वापरतोय हा.
हा बजाने काय बजाने का.
तर मित्रांनो, इथं भिवतास धबधबा आहे, तुम्ही बघू शकता.
वन पर्यटन निरीक्षण
इथं जवळ जवळच आहे भिवतास धबधबा. खूप भारी आहे मित्रांनो पर्यटन क्षेत्र.
भारे. ए अरुण, अरे कुठे गेला तू? दौडून गेला काय? हा
भिवतास धबधबा किती लांब काय माहिती भाऊ.
बघा, ती एक बँडची गाडी निघाली आता ऑर्डरला. चला रे, बसा रे चमन तोंड्या. आमचा एक चमन तोंड्या.
आणि हा आमचा एक चमन तोंड्या
काल कोण तूच कुठे आहे रे?
पोल टाकेल.
बंदूक बंदूक
नाही नाही, ते माग आहे निर्मलवाल्याचं, तिथून खाली रस्ता जातो ना, ते कपडे बिपडे राहतात ते.
सर कोठे गया तुला? हा शालीमार सांग ना भाऊ.
हम्म, ते वरच्या बाजूला शालीमार मध्ये
सरळ खाली जाय म्हणा डायरेक्ट.
शालीमारच्या वर इकडे पार्किंग आहे नाही का ती?
ते वर पार्किंग वगैरे, ते यस कुमारचं यस दुकान वगैरे माहित आहे का?
ते रमाई काहीतरी. अरे या नाही का रमाई, रमाई रमाईचा नाही का ते
तिथं ते दगडी शाळेच्या तिथंच मग.
अहो काय सांगितलं ना, काय सांगितलं?
लेडीज वस्ती गृह काहीतरी आहे का तिथं? पोरीची शाळा आहे बाय,
बरं, जर तिथं गेलं ना तर मग वाटलं त्याला लोकेशन टाकायला लावू मग.
रमाबाई आंबेडकर.
हा, फोन करून देऊ वाटल्यास, लोकेशन टाकायला लावू, तो लोकेशन टाकून देईल मग तुम्हाला. हा,
तुम्हाला विचारा ना डीजे म्हटलं, डीजे बीजे नाही पुरते तिकडे. हॅलो भाऊ, गेल्यावर फोन करते नेमकी मी नवरदेवाकडे बोलायला घेतो ना, तो डीजे लावायचा सांग.
कोण डीजे?
म्हटलं तू येडवलाय का काय प्रथा पाडतो? म्हटलं बॅटरी नाही काय, बॅटरी काढीला आहे म्हटलं जनरेटर. काय काय
डांगातून वर निघायला सांगायचं.
काहीच नाही सांगून दिला नाही जनरेटर तिकडं म्हटलं गाडीची
म्हणजे इथून वाजत वाजत जायचं.
हा, डीजे.
बॅटरी खोलावं लागेल. तेच ना.
अरे दगडी पण
गेल्यावर का ती नाही काय शालीमारची पार्किंग आहे बा तिथे, ते रमाई बाई आंबेडकर काहीतरी बसते गृह शाळा आहे तिथं.
दगडी शाळा, दगडी शाळा आहे रे.
सारजा नाही गेले रे, सारजा सारजा.
हाय गाव आहे का ते?
चालेल चालेल.
अरे
इकडं आहे का?
हा हिडिंग पाडा, हिडिंग पाडा, हिडिंग पाडा. हा
टाक.
हमन गावना इळिंग पडा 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 पडा
बसील नाही बसणार गाडी रोज
नाही बसणार
इळिंग इळिंग पाडा.
जाऊ दे ना पुढे थोडी.
नाही
इकडे.
हा गाडी आहे बरं का.
गिअर टाकून घे ना.
काय रे, आधी एक्सिलेटरवर पाय दे पहिले, एक्सिलेटरवर पाय दे.
उठला उठला उठला.
आवाज लागत नाही.
मेरा टीचर दिया
पिकअप नाही उचलत लगेच.
बसून जाईल का?
तूने, मेरा टीचर दिया तूने, साई साई
तुम्ही कलवरे वसोबा नको येऊ
ये
अबे आज याच्यात एक्सिलेटर लगेच नाही करायचा, लावून धरायचा एक्सिलेटर थोडासा, फुल लावून धरायचा आणि हळूहळू
बाई
कांदा काय राहिलं?
क्लच सोडून पाहायचा.
हा.
हा येळी पाडा कुठून पाडा काढा काय करा. अरे इकडे इकडे पाठवा लागला नाही तर आपल्याला जाय का आजारात घेऊन जावं लागेल.
हा.
चालतंय, या वाजून झाला का पहिले ते विचारू आपण.
दहा हजार का पाचच हजार
मग
नाही भाऊ म्हणे जाय आठ्या बैल सुद्धा धोबडा सुद्धा पकी माग भेटत आहे.
गेलंच तर.
आहे हे का गाडी
वय वटाशी र लगन, वय वटाशी लगन.
त्याची पण पुढून गाड मारत ते पहा.
चला गारे गारवाले.
सांग कोणते दया तुम्हाला.
लोक घे रे.
अरे मंदिर, तमाशा मंदिर. खाली टाक आणि खालून गाडी फिरून घे फक्त.
मला.
ओके, खाली गाडी टाक, नीचे गाडी घुम लागून जाईल बरं का. काय मागे बेस एकदम सायलेंट.
तर फायनली मंडळी आपण पोचलेलो आहोत.
लागले का? नाही लागत नाही. तुला अंदाज आहे का? अग्निशामकचा ड्रायव्हर.
मी लोकांना सांगत नाही मला, एकतर ड्रायव्हर आहे तुला
हा, आकळत नाही डायरेक्ट, पिल्ल्यावर सुद्धा आकळत नाही तू.
हा ना.
मला काय माहिती. तेच तेच ते तेच एक्सिलेटरवर जाऊ.